नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी एक आयताकृती कपडा घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मध्यभागी ना कापडी शॉपिंग बॅग ठेवून घेतलेली आहे आणि त्यानंतर अस्तरसाठी एक कपडा ठेवून घेतलेला आहे. आता सर्वात अगोदर आहे ना, जे मधलं जे कपडा असतं ना, तुम्ही कोणताही फॅब्रिक घ्या, गोणी घ्या, कापडी शॉपिंग बॅग घ्या, याचं ॲक्युरेट माप असतं. तर याचं माप मी घेतलेलं आहे बघा, साधारणतः 28.5 इंच याची लांबी आहे आणि रुंदी आहे 15 इंच. ठीक आहे, तर 15 बाय 28.5 इंचाचा हा एक आयताकृती पीस आहे. त्यावरती मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला यावरती क्विल्टिंग करून घ्यायची. तुम्ही अगोदर आहे ना कडेकडेला टाचणी लावून घ्या, म्हणजे आपल्याला क्विल्ट करायला बरं पडतं. तर चला शिलाई मशीनवरती दाखवते. तर बघा अशा प्रकारे मी ना या सर्व कापडाला आहे ना तिन्ही पण कडेकडेला ठिकठिकाणी टाचण्या लावून घेतलेल्या आहे, म्हणजे तीनही फॅब्रिक इकडे तिकडे सरकू नये यासाठी. आणि 5 नंबरची शिलाई मी इथे सेट करून घेतलेली आहे आणि तिरप्या तिरप्या टिपा मी इथे देत असते, कारण की मला हीच पद्धत सोपी वाटते. तुम्ही आडव्या उभ्या दिल्या तरी पण चालेल. आणि मध्ये मध्ये येणारी टाचणी पण आपल्याला काढून टाकायची आणि अशा पद्धतीने ही क्विल्टिंग आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे. तर या अगोदर मैत्रिणींनो मी तुम्हाला 7 ते 8 साड्या बसतील अशा पद्धतीचं पण एक साडी कवर दाखवलेलं आहे, ते पण तुम्ही नसेल बघितलं तर त्याची लिंक मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या कमेंट किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल, किंवा तुम्ही मला कमेंटमध्ये विचारलं तरी मी तुमच्या कमेंटला रिप्लाय देईल, तुम्ही विचारलं तर. आता एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलं. आता त्यानंतर क्विल्टिंग करून झाल्याच्यानंतर आता आपल्याला लांबीनुसार म्हणजे अशा पद्धतीने कोणत्याही एका साईडने वरतून 4 इंच खाली एक मार्क करून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि एक लाईन ड्रॉ करूया जशी मार्किंग केली तशीच, कारण की इथे आपल्याला आहे ना नेटचं फॅब्रिक लावायचं आहे. तुम्ही पॉलिथिनचा प्लॅस्टिकचा कपडा वापरला तरी चालेल, पण पॉलिथिन कसं लवकर फाटतं किंवा खराब होतं, त्यामुळे मी इथे नेटचं फॅब्रिक वापरत आहे जे ट्रान्सपरंट आहे ते. आणि 4 इंचाचं मी इथे रुंदीचं नेटचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने आणि लांबी जेवढी या कापडाची आहे ना तेवढीच ठेवलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर बघा ते अशा पद्धतीने आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर वरतून आपण कापडाच्या वरतून हे नेटचं फॅब्रिक आहे ते ठेवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यावरती दाबटीप देताना आपल्याला नेटच्या फॅब्रिकवरती दाबटीप न देता जो कापड आहे आपण क्विल्टेड पीस केलेला त्यावरतीच आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे अगदी मजबूतीने आणि फिनिशिंगसहित आपलं हे जे नेटचं फॅब्रिक आहे ना ते स्टिच होतं आणि टिकतं पण. नेटच्या फॅब्रिकवरती जास्तीच्या टिपा नाही येत. तर राहिलेलं दुसरं बाजू पण आपण बघा 4 इंचाचा कट केलेला पार्ट होता ना तो नेटच्या फॅब्रिकच्या दुसऱ्या साईडने जोडून घेतलेला आहे आणि यावरती पण आपल्याला अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे. हे फक्त ट्रान्सपरंट शीट आपल्याला म्हणजे काय ठेवलं आहे वस्तू साडी कोणती ते दिसण्यासाठी आहे. जर तुम्हाला हे नसेल लावायचं तर तुम्ही ही स्टेप स्किप पण करू शकता. फक्त जी लांबी आपण घेतली होती ना त्यामध्ये तुम्ही 4 इंच वाढव घ्या, बस एवढंच. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे नेटचं फॅब्रिक आहे ते स्टिच करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला नाही ते झिप पण अटॅच करून घ्यायचे आहे. तर मी इथे झिपमध्ये अजून रनर नाही वाहवलं, ते आपण नंतर वाहून घेऊ. आता झिपची जी राईट साईड आहे ती मेन फॅब्रिकच्या बाजूने ठेवून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा या झीपवरती आपण दाबटीप पण देऊन घेऊया. ठीक आहे. आता त्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला झीपचा दुसरा पार्ट आहे तो अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. आणि इकडनं पण आपल्याला या झीपवरती दाबटीप द्यायची, त्यामुळेच आपण रनर नंतर वावणार होतो. ठीक आहे. ही झीप ओपन करून घेतली आणि इकडनं पण दाबटीप देऊन घेऊया. अगदी सिंपल, साध्या आणि सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला हे सिंगल साडी कवर कसं शिवायचं ते दाखवलेलं आहे. आता त्यानंतर आपण इथे झीप मी 5 नंबरची घेतलेली आहे, तर रनर पण आपल्याला 5 नंबरचंच घ्यायचं असेल, म्हणजे जितक्या नंबरची झीप असते ना तितक्याच नंबरचा रनर लागतो. आता एका साईडने ओवून घेतलं रनर, दुसऱ्या साईडने पण ओवून घेतलं आणि इकडनं ओपन राहू नये म्हणून पूर्ण रनर ओवून एकदा बाहेर काढलं आणि परत डबल रनर आहे ते मी या झीपमध्ये ओवून घेत आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर एक्स्ट्राची झीप आहे ती आपण कट करूया. आता त्यानंतर आपल्याला ही झीप थोडीशी अर्धा इंच अशा पद्धतीने डाऊन खाली ठेवून स्टिचिंग करायची. हे मी तुम्हाला वरच्या साईडने दाखवत आहे, पण आपल्याला आतील साईडने करायचं आहे. आता हा रॉंग साईडला आपण कपडा टर्न करून घेऊया आणि जसं मी तुम्हाला वरच्या साईडने दाखवलं ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला ही झीप आहे ना ती थोडीशी अर्धा इंच खाली ठेवून घ्यायची आणि दोन्ही कडा आहेत ते आपल्याला या प्रकारे स्टिच करून घ्यायचे आहे. तुम्ही इकडनं हवं तर अगोदर टाचणी पण लावून घेऊ शकता दोन्ही कडेला. थोडंफार एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते मी कट केलं. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने स्टिच करून घेऊया आणि यावरती मी परत डबल डबल टिप पण देऊन घेते. तुम्ही पायपिंग पण करून घेतली तरी पण चालेल एखाद्या दुसऱ्या कापडाची, पण मी नाही केलेली. तर चला यावरती डबल डबल टिप देते आणि दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी यावरती परत डबल डबल टिप देऊन घेतली आणि जिथे झीप होती ना तिथे पण मशीन मागे पुढे करत लॉकची टिप देऊन घेतली, एंडिंगला पण आणि इकडे पण लॉकची टिप दिली. आता आपल्याला ही झीप ओपन करून घ्यायची आणि ही बॅग राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. कपडा जर लवकर अवेलेबल असेल ना मैत्रिणींनो तर जास्त वेळ नाही लागत, पण कापड नसेल तर शोधाशोध करण्यातच एक तास निघून जातो, ते कळत नाही, कारण की कापड पाहिजे तेव्हाच आपण ते लवकर इझिली शिवू शकतो. ठीक आहे. तर या पद्धतीने आपले खूप सुंदर असं एक सिंगल साडी कवर आहे ते बनवून तयार झालेलं आहे. तर तुम्ही याच्यामध्ये तुमची हेवी साडी, ब्रायडल साडी आरामात ठेवू शकता. बघा एवढ्या मोठ्या साईजमधलं आपले हे साडी कवर आहे ते बनवून तयार झालेलं आहे आणि तेही घरच्या घरी.
तर अगदी सोप्या पद्धतीने मैत्रिणींनो मी तुम्हाला हे साडी कवर आहे ते बनवून दाखवलेलं आहे. आता चला साडी ठेवू.
आणि इथे आपल्याला नेट लावल्यामुळे साडी कोणती ठेवली ती विजिबल पण होणार आहे, दिसणार पण आहे बघा. तर ह्या साडीच्या मी याच्यामध्ये तुम्हाला ठेवून दाखवते.
तर बघा इथे एक साडी मी ठेवून दाखवलेली तुम्हाला. आता तुमची अजून एक साडी याच्यामध्ये बसल, कारण की एक साडी ठेवून पण आपली जागा शिल्लक राहते. तुम्ही याच्यामध्ये दोन साड्या पण आरामात ठेवू शकता. त्याचबरोबर साडीवरचा ब्लाऊज पण याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने ठेवू शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला इकडे तिकडे शोधाशोध करण्याची गरज नाही पडणार. तर अशा पद्धतीने आपण साडी आणि ब्लाऊज दोन्ही पण ठेवून घेतलेलं आहे आणि आपल्याला दिसती पण कोणती साडी आपण ठेवलेली आहे. बॅक साईडने बघा ते या पद्धतीने दिसत आहे. तर खूप सुंदर असं आपलं हे साडी कवर आहे ते बनवून रेडी झालं आहे. आता मी तुम्हाला याच्यामध्ये अजून एक साडी ठेवून दाखवते, कारण की सिंगल साडी कवर म्हणून आहे ते, पण याच्यामध्ये आपल्या दोन साड्या आरामात बसतात. बघा दुसरी पण साडी आपण याच्यामध्ये ठेवून घेतली आणि इकडने ही झिप आहे ते आपण क्लोज करून घेऊ. तर बघा दोन साड्या आपल्या या साडी कवरमध्ये आरामात बसतात. अशा पद्धतीने आपले खूप सुंदर असं एक साडी कवर आहे ते बनवून रेडी झालेले आहे. आता याचं शिवून फायनल माप सांगते तुम्हाला. तर बघा 14 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे 15.5 इंच. 15.5 बाय 14 इंचाचं खूप सुंदर असं आपलं हे साडी कवर आहे ते बनवून रेडी झालं आहे. तुम्ही हे सिंगल साडी कवर म्हणून वापरू शकता किंवा तुमची हेवी साडी, ब्रायडल साडी ठेवण्यासाठी पण याचा वापर करू शकता. तर मी याच्यामध्ये तुम्हाला दोन साड्या ठेवून दाखवलेल्या आहेत. तुम्ही सिंगल पण ठेवू शकता जर जास्त हेवी असेल तर, किंवा माझ्यासारख्याच असतील तर तुमच्या दोन साड्या याच्यामध्ये आरामात बसणार आहेत या पद्धतीने. आणि तुम्ही अशा पद्धतीचे कॉम्बोमध्ये माझ्याकडून घेऊ शकता, मी तुम्हाला नक्कीच शिवून देईल. तर पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा. इंस्टाग्रामवरती मला मेसेज करा. माझी इन्स्टा ID आहे varsha fashion 2024, त्यावरती तुम्ही नक्की मला कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त मेसेज करा आणि तुम्हाला याचा स्क्रीनशॉट काढून टाका की अशा पद्धतीचं साडी कवर पाहिजे म्हणून, मी नक्कीच तुम्हाला बनवून देण्याचा प्रयत्न करेल. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.